श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय 52वा. श्रींची दूरदृष्टी. श्रींनी दिलेले वस्तू, श्रींनी दिलेली संपत्ती, श्रींनी आपल्याला जे जे काही दिले आणि देत आहे ते संपूर्ण जगात कल्याणाकरता आहे. त्यावर वैयक्तिक हक्क नसतो. सर्व काही जनतेच्या हिताकरिता, जनतेच्या कल्याणासाठी, प्राणीमात्रासाठी, निसर्गातील प्रत्येक घटकासाठी असते. त्याचा वापर करावयाचा असतो. मालकी हक्क प्रस्थापित करावयाचा नसतो. सर्व मालकी श्रींची असते. श्रींनी सांगितले होते जेव्हा मठाकरिता जागा पाहिजे होती, मालकी हक्क येते राजा लागून, परंतु मालकी हक्क असतो पांडुरंगाचा. जा अर्ज करा सरकारात, तुम्हाला जागा मिळेल. आणि सरकारने जागा दिली. आज त्या ठिकाणी मठ स्थापित झाला, भव्य मंदिराची निर्मिती झाली, आध्यात्मिक केंद्र झाले, तीर्थक्षेत्र झाले शेगाव. श्रींनी जागा स्वतःकरिता थोडी मागितली. श्रींच्या भक्तांनी मंदिर तयार केले भास्कराच्या इच्छेसाठी, श्रींच्या प्रेरणेने व तेही भावी पिढीच्या हिताकरिता, माणुसकीची शिकवण देण्याकरिता, भक्ती जगण्याकरिता, सर्व लोकांना सुखी करण्याकरिता श्रींनी मठाची स्थापना केली. श्रींची दूरदृष्टी त्यामागे होती. श्रींनी केलेले प्रत्येक काम लोककल्याणासाठी केलेले आहे. त्यामागे श्रींची दूरदृष्टी काम करीत होती. श्रींनी लोकमान्य टिळकास भाकर खावयास दिली आणि लोकमान्य टिळकांच्या हातून मोठे कार्य होईल असे सांगितले. टिळकांच्या हातून मोठे कार्य घडले. त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. गीतेवरच्या हा ग्रंथाने त्यांना जगद्गुरूचा मान मिळाला. या ग्रंथानेच त्यांना अजरामर केले. स्वतंत्र येते आणि जाते, परंतु अशी अजरामर कृती कोठे तयार होते? जी गीता मोक्षपदापदी नेते, व्यवहारही सांभाळते आणि समाजाची घडी पण बसविते. श्रींनी दिलेल्या भाकरीमुळे लोकमान्य टिळक गीता रहस्य लिहू शकले. हा प्रसादाचा चमत्कार. गीता रहस्य कोणासाठी लिहिला? लोक कल्याणासाठी, लोकांसाठी. अशी श्रींची दूरदृष्टी आहे. श्रीधरला उपदेश केला, विलायतला जाण्यात काही अर्थ नाही, सर्व काही या भूमीत आहे. अर्थ ना भौतिक शास्त्रात, सेवी अध्यात्म विद्येप्रत, म्हणजे कृतार्थ होशील तू. आणि श्रीधराचे विचार परिवर्तन झाले. श्रीधरांनी इथेच कार्य केले. जिथे आपण राहतो त्या परिसराची, त्या देशाची, त्या भूमीची तुम्हाला सेवा करावयाची आहे. तिथेच नंदनवन करावयाचे आहे. त्या परिसरात पाठविण्याची योजना श्रींची आहे. तुम्ही निसर्गाच्या विरुद्ध पोहू इच्छिता. श्रींनी योजना केली असते तुमच्या कार्याची. तुम्हाला तिथूनच प्रकाशित व्हायचे असते. तुम्हाला दुसरीकडे काम करावयाचे आहे, काही हरकत नाही. श्रीला विचारा, श्रींची परवानगी घ्या, आपल्या अंतरात्माला विचारा, विचार करा व निर्णय घ्या. एकदा ठरवले की कार्याला लागा. श्रींची दूरदृष्टी वेळोवेळी तुम्हाला मदत करेल. बोला श्री गजानन महाराज की जय.
श्रींची निर्मिती निसर्ग आहे. तुम्ही निसर्गाचे भाग आहात. तर मग निसर्गातल्या वस्तू तुमच्या कोण झाल्यात? त्या तुमच्या गुरुबंधू झाल्या. आपल्याच बंधूला आपण त्रास द्यायचा काय? आपण त्यांच्याशी शत्रुत्व करावायचे काय? निसर्गाच्या विरुद्ध संघर्षाची भूमिका घ्यावायची काय? की निसर्गानुसार वागावायचे, प्रवाहानुसार वागावायचे? मानव, पशु, पक्षी, वृक्ष, जंगल, फळे, फुले यांची एक साखळी आहे. ते एकामेकांशी जोडले आहे. ते एकामेकांच्या हितासाठी श्रींनी निर्माण केले आहे. तुम्ही मानव आहात, तुमच्यात बुद्धी आहे, तुम्ही परमेश्वराचे अंश आहात. तुम्हाला सर्वांचे हित जपायचे आहे, सर्वांना सुखात ठेवायचे आहे, सर्वांना आनंदित ठेवायचे आहे. श्रींचे बोधवाक्य आठवा, सर्व भवंतु सुखीन. आपण मानवजातीवर सर्वात मोठी जबाबदारी श्रींनी सोपवली आहे. श्रींच्या तुमच्यावर विश्वास आहे. तुम्ही फक्त श्रींचे विचार समजून घ्या, अध्यात्म समजून घ्या. आपल्या जवळ आहे म्हणून त्याला लोटू नका. आपल्याला फुकट मदत करतो म्हणून त्याचे महत्त्व कमी लेखू नका. श्रींच्या कार्याकडे दृष्टिक्षेप टाका व श्रींचे बना. श्रींच्या इच्छेत आपली इच्छा मिळवा आणि चिंतन करा. श्रींचे, निसर्गाचे, तेजाचे, स्वतःचे डोकावून पहा. आपल्या हृदयात श्री कमळ उमलत आहे का? श्रींना आपण स्थान दिले का? श्रीचरणी आपण वाकलो का? श्रींचे चरण पकडले का? निसर्ग आपल्याला शिकवतो. फार मोठा पूर आलेला आहे. मोठे मोठे वृक्ष तुटून पडत आहे. मोठी मोठे घरे वाहून जात आहे. जे जे ताट उभे आहे ते ते प्रचंड वेगाने उन्मळून पडत आहे. परंतु गवताची पाने पूर आल्याबरोबर वाकलीच. त्या प्रचंड शक्तीचे तिने चरण धरले, तिला प्रार्थना केली. ती आहे तोपर्यंत चरण सोडलेच नाही. आणि तो एक ती शक्ती निघून गेल्याबरोबर, तो पूर निघून गेल्याबरोबर ते गवताचे पाते परत सरळ झाले आणि हसू बागडू लागले, खेळू लागले. त्या गवताच्या पात्याला शक्तीच मिळाली. तसेच तुम्ही श्रींचे चरण धरा. कितीही वादळ, वारा, पूर, भूकंप येऊ द्या, कितीही युद्ध होऊ द्या, कितीही मानसिक दडपण येऊ द्या, कितीही लोक विरुद्ध वागो, तुम्हाला वाकून श्री चरण पकडायचे आहे. तुम्हाला गवत बनायचे आहे. तुम्हाला श्रीपासून शक्ती मिळवायची आहे. दुप्पट जोशाने काम करण्याकरिता तुम्हाला शक्ती देईल श्रीचरण, तुम्हाला आनंद देईल श्रीचरण, तुम्हाला भक्ती देईल श्रीचरण. म्हणून श्रीचरणाचा आधार घ्या, निसर्गाचा आधार घ्या व निसर्गाप्रमाणे वागा. प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन काही साध्य होणार नाही, उलट त्रास होईल व आहे तेही जाईल व पश्चातापाची पाळी येईल. तेव्हा सद्गुरूचा आश्रय घ्या. आपल्या जीवनाची मूलभूत तत्वे जाणून घ्या व श्रींना प्रणाम करा. प्रणाम करूया आपण सारे शेगावीच्या संता. जय जय गजानना, जय जय गजानना. बोला श्री सद्गुरू गजानन महाराज की जय.